प्रश्न क्रमांक एक, क्षेत्रफळानुसार सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Andaman Nicobar, option B Lakshadweep, option C Daman व दीव आणि ऑप्शन डी मुंबई. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी लक्षद्वीप. प्रश्न क्रमांक दोन, नेफा हे राज्याचे जुने नाव काय आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Maharashtra, B Telangana, C Arunachal Pradesh आणि डी मध्य प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अरुणाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक तीन, महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता ही पदवी कोणी दिली? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Lokmanya Tilak, option B Pandit Jawaharlal Nehru, option C Gopal Krishna Gokhale आणि ऑप्शन डी सुभाषचंद्र बोस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सुभाषचंद्र बोस. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक कोणता? ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए सातपुडा पर्वत, ऑप्शन बी सह्याद्री पर्वत, ऑप्शन सी अरवली पर्वत आणि ऑप्शन डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सह्याद्री पर्वत. प्रश्न क्रमांक पाच, माणूस कोणत्या प्राण्याचे दूध पचवू शकत नाही? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए हत्तीचे, ऑप्शन बी सिंहणीचे, ऑप्शन सी गाढवाचे आणि ऑप्शन डी उंटाचे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सिंहणीचे. प्रश्न क्रमांक सहा, मानवी कवटीत किती हाडे असतात? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए बावीस हाडे, ऑप्शन बी चोवीस हाडे, ऑप्शन सी चौदा हाडे आणि ऑप्शन डी आठ हाडे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बावीस हाडे. प्रश्न क्रमांक सात, भारतरत्न पुरस्कारावर कोणता आकार तयार केला जातो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए चंद्राचा, ऑप्शन बी सिंहाचा, ऑप्शन सी सूर्याचा आणि ऑप्शन डी हत्ती. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सूर्याचा. प्रश्न क्रमांक आठ, गांधीजीच्या दांडी यात्रेची सुरुवात कुठून झाली? ऑप्शन आहे ए सुरत, बी अहमदाबाद, सी मुंबई आणि डी पुणे.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अहमदाबाद. प्रश्न क्रमांक नऊ, बुर्ज खलिफा बांधण्यासाठी किती वर्ष लागली? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए पाच वर्ष, बी सहा वर्ष, सी आठ वर्ष आणि डी दहा वर्ष. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी दहा वर्ष. प्रश्न क्रमांक दहा, जगातील सर्वात मोठे मीठ सरोवर कोठे आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए चीन, ऑप्शन बी भारत, ऑप्शन सी जपान आणि ऑप्शन डी अमेरिका. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अमेरिका.